नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक थंडगार पारंपरिक असे पियुषची रेसिपी पाहणार आहोत. तर हे पियुष अतिशय अप्रतिम लागते, नक्की एकदा ट्राय करा. तर इथे मी केशर श्रीखंड घेतलेले आहे 200 ग्रॅम. तर हे 2 लहान ग्लास आहेत. तर ह्याचबरोबर 2 लहान ग्लास दही घेणार आहे, वजनी प्रमाणात 200 ml आहे. तर इथे दही आणि श्रीखंड आपल्याला छान मिक्स करून फेटून घ्यायचे आहे. तर इथे तुमच्याकडे जर केशर श्रीखंड नसेल तर वेलची श्रीखंड वापरले तरी चालेल. दही व श्रीखंड छान फेटून यातील गाठी आपल्याला गुठळ्या फेटून घ्यायच्या आहे, जेणेकरून एक छान क्रीमी टेक्स्चर याला येईल. तर इथे छान फेटून झाल्यानंतर पाहू शकता इथे थंडगार दूध घेतलेले आहे, 2 ग्लास वजनी प्रमाणात 200 ml आहे. तर इथे पियुष तुम्हाला किती दाटसर पातळ पाहिजे त्यानुसार दुधाचे प्रमाण ठेवू शकता. तर इथे दूध छान मिक्स करून झालेले आहे. तर पाहू शकता छान क्रीमी असे आपले हे पियुष तयार झालेले आहे. तर इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, तुम्ही साखर वापरली तरी चालेल. तर इथे श्रीखंड गोड आहे, त्यानुसार साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तसेच मी इथे वेलची इसेन्स वापरलेला आहे, तुम्ही वेलची पावडर वापरली तरी चालेल. पिठी साखर व वेलची इसेन्स छान आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे जर साखर वापरली तर ती विरघळण्यासाठी बराच वेळ लागतो, म्हणून इथे मी पिठी साखर वापरली होती. तर हे आपले हे पियुष तयार आहे. तर हे छान काजू बदाम पिस्त्याने सर्व करूया. हे ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल सुकामेवा, पण हे थंडगार पियुष तयार आहे. तर इथे आपण थंड दही सर्व साहित्य थंडच वापरल्या कारणाने हे आता मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही. जर तुम्हाला थंड पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा ते 1 तास ठेवू शकता. आता छान आपण हे पियुष गार्निश करूया. तर ग्लासमध्ये पाहू शकता छान यात थिकनेस आलेला आहे पियुषला, अतिशय थिक झालेले आहे, प्यायला अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा. अतिशय थंडगार चविष्ट आणि पौष्टिक हे पियुष आहे. तर हे पियुष पुन्हा एकदा मी काजू बदाम पिस्त्याने गार्निश करत आहे. तर नक्की ही पियुषची रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर ह्या अशाच पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसाच आपला चॅनल फ्री आहे तर त्याला सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.